नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहे भोपळ्याचे पराठे. भोपळ्याचे पराठे करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी सांगते, तर तुम्ही पण सांगा की त्याच्यामध्ये काय ॲड केलं पाहिजे. सगळ्यांना पराठे आवडतात, पण त्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात, जसे की आपला आलू पराठा, परत कोथिंबीरचा पराठा, परत मेथीचा पराठा, असे वेगवेगळे पाल पालक पराठा, वेगवेगळे पराठे असतात. त्यात आज मी बनवणार आहे भोपळ्याचा पराठा. तर आपण बघूया, भोपळा म्हणजेच कोण कोण म्हणतात लौकीचा पराठा. तर आपण बघूया भोपळ्याचा पराठा. चला मी तुम्हाला सांगते भोपळ्याचे पराठे कसे मी माझ्या पद्धतीने करते ते सांगणार आहे. चला, आज घरात खूप शांतता आहे, त्यामुळे काव्या गेली आहे क्लासला आणि पप्पा गेले आहेत अन्वितला घेऊन मंदिरामध्ये आणि तिकडून तसंच काव्याला घेऊन घरी येणार आहे. आणि आई थोडा वेळ आराम करताय, कारण की सकाळपासून त्यांची खूप धावपळ झाली. लग्नाला गेले, त्याच्यानंतर अनुमामींना साप चावला होता त्यांना बघायला गेले, तर अशा प्रकारे त्यांची खूप धावपळ झाली आणि हे गेले आहे दुकानामध्ये. भोपळ्याचे पराठे करण्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. हा भोपळा, मिरची घेतली आहे, परत जिरे, ओवा, आलं, लसूण, कांदा अशा प्रकारे मी साहित्य घेतले आहे. आणि याच्यासोबत पण मी चटणी करणार आहे, त्या चटणीचं पण मी साहित्य दाखवल, पण पहिले अगोदर भोपळ्याचं साहित्य बघू. आणि आता मी कुठले कुठले पीठ घेणार आहे पराठ्यासाठी ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर आता मी पीठ कुठले कुठले घेणार आहे, तर ज्वारीचं घेतलं आहे थोडंसं, गव्हाच्या पिठाचं प्रमाण थोडं कमीच घेतलं आहे, आणि बाजरीचं पीठ आहे आणि आपलं डाळीचं पीठ आहे. अशा प्रकारे मी पीठ घेतले आहेत. आता हे मस्त मी चाळून घेईल, सर्व मिक्स करून घेईल आणि त्याच्यानंतर ह्याची सगळ्यांची पेस्ट करून यात टाकणार आहे. आणि मी हे पराठे थापून करणार आहे. हे बघा, नाशिकला किती मस्त पाऊस चालू झाला आहे. खूप छान वातावरण झालं आहे वा- नाशिकमध्ये. पाऊस चालू आहे मस्त. मेन म्हणजे पावसामध्ये मातीचा सुगंध आल्यानंतर किती मनाला असं असा निवांतपणा भेटतो, एकदम छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. आता पाऊस चालू झाला आहे, कपडे भिजतील. पहिले मी कपडे काढून घेते आणि मग पराठे करते, कारण की ड्युटीला गेल्यामुळं बाहेर कोणाचं लक्षच नाही. मी आत्ता बघितलं कपडे बाहेर वाळत टाकलेले आहे ते. चला तर मग आपण आता पीठ चाळून घेऊ. आता मी पीठ चाळून घेते पहिले बाजरीचं, आता गव्हाचं, आता हे ज्वारीचे पीठ गाळून घ्यायचं पीठ सगळे. आता डाळीचे पीठ.
आता यामध्ये मीठ टाकूया आपण, ओवा टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं सगळं. आता आपण पीठ तर रेडी केलं आहे, त्याच्यामध्ये आपण ओवा आणि मीठ टाकलेलं आहे. बाकी आता मिक्सरमधून काढून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये मिरची, आलं, लसूण आणि जिरे हे सर्व मिक्सरमधून काढून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं. आलं, लसूण, मिरची आणि जिरे हे बघा मस्तपैकी पेस्ट करून घेतली आहे. आता हे आपण त्या पी पीठ घेतले ना सगळे त्यामध्ये टाकूया. आता हे पेस्ट सगळ्या पिठामध्ये मिक्स करून द्यायची. आता आपण कांदा कट करून घेऊया. कांदा चिरून झाला आहे. आता यामध्ये आपण कांदा टाकूया. आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे आपला भोपळा. भोपळा स्वच्छ धुवून घेऊया पहिले. यावरचे साल काढून घ्यायचे. आता आपण हा भोपळा खिसून घेऊया. हे बघा भोपळा खिसून घेतला आहे मी अशा अशा प्रकारे. मिक्सरमधून हे काढू शकतो आपण. या पिठामध्ये आपण भोपळा टाकायचा आता खिसलेला. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे बघा मी अशा प्रकारे पीठ मळून घेतलं आहे, कारण की मी थापून करणार आहे त्यामुळे मी एवढं पातळ मळून घेतलं आहे. जर तुम्ही लाटून लाटून करणार असतील तर मग थोडं घट्ट केलं तरी चालेल. आता पीठ तर मळून ठेवलंच आहे, तर आपण आता शेंगदाण्याची चटणी बनवूया. मी त्यासाठी मिरची घेतली आहे, हे शेंगदाणे, यामध्ये मी जास्त काही टाकत नाही, मी फक्त शेंगदाणे आणि मिरची टाकते, ते वाटण करून घेते आणि त्यानंतर मग मी लिंबू साखर वगैरे हे टाकून देते. मीठ, लिंबू, साखर अशा प्रकारे टाकते आणि तडका देते. झाली मग चटणी तयार. हे बघा, असं मिश्रण तयार होतं. हे शेंगदाणे, मिरची आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकूया, साखर आणि लिंबू. हे बघा, लिंबाचा रस टाकायचा. आता आता आपण तडका देऊया. यामध्ये तेल घेऊया. तेल तापल्यानंतर आपले जिरे मोहरी टाकूया. मस्त तडतड आवाज होईपर्यंत हे करायचं. त्यामध्ये कढीपत्ता टाकूया आणि हे यामध्ये टाकून देऊ. काव्या, आज स्कूलमध्ये काय शिकवलं तुला?
ड्रॉइंग.
आज काव्याला स्कूलमध्ये ड्रॉइंग शिकवलं, तर ती आज घरी आल्यानंतर ड्रॉइंग करत बसली. तुला आवडतं का ड्रॉइंग करायला?
हा.
काय काय शिकवलं मग आज?
आज ते उभ्या रेषा काढायला, आडव्या रेषा काढायला शिकवलं.
अजून ड्रॉइंग काय केली स्कूलमध्ये?
असं शेप दिलं होतं, त्याला पेन्सिलने हे करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कलर भरायचे.
अजून काय केलं स्कूलमध्ये?
एवढंच बस.
जेवण काय केलं मग?
जेवण.
डबा फिनिश केला का?
हा.
आणि तिथे काय दिलं होतं स्कूलमध्ये?
खिचडी दिली होती पण मी खाल्ली नाही.
का बरं?
तेव्हा स्कूलच्या लंच ठेवायची ब्रेक पण झाली होती ना.
म्हणून.
हम्म.
अन्वित, कुठं जाऊन आला तू पिल्लू?
म्हणजे होत विषारी होता, पण त्या हे असल्यामुळे त्याची दातांचं दुखणं सुद्धा खूप.
कुठं जाऊन आलं बाळ तू? बाबांसोबत गेला होता? बाबांसोबत गेला होता का तू? कुठं जाऊन आला
हा, वर्षभर
बास का?
अन्वित?
फिरून आणलं बास ना.
झालं. पण.
हो, फिरून आणलं मी तुझ्या लेकाला.
मग बरं केलं ना, काव्याला तुमच्या नातीला ड्रॉइंग करू देत नव्हता तो.
हा, तुझ्या लेकाला फिरून आणलं, मस्तपैकी पेट्रोल भरलं त्या त्याच्या गाडीत आणि आलो. ना.
त्याच्या गाडीत?
हा हा, म्हणजे त्याची ऍक्टि ऍक्टिव्हा त्याचीच पुढं होणार ना.
अरे बापरे, लय पुढचा विचार करताय तुम्ही तर.
त्याच्यामुळे हा, त्याच्यामुळं
आता अजून हे दीड वर्षाच आहे, गाडी कधी चालवतो आता?
चालवल त्याला काय, तो सात आठ वर्षात झाल्यावर गाडी चालवू शकतो.
बापरे, एवढा कॉन्फिडन्स आहे का तुम्हाला?
हो.
हे बघा, काव्या त्याला रस खाऊ घालते.
त्या ट्रिपल सीट आल्या होत्या, गेल्या त्या रोडला.
अन्वितला रस आणि केक खूप म्हणजे खूप आवडतो. आहे ना दादू? मँगो आवडतं ना तुला?
आणि आणि मला पण.
आणि तुला मँगो आवडतं ना पिल्लू?
मग त्या गेल्या रोडला.
दोन्ही वस्तू आवडतात मला.
वस्तू वस्तू नसता, पदार्थ.
वस्तू.
वस्तू नाही काव्या, हा पदार्थ म्हणता.
पदार्थ.
सिद्धी तिकडच आहे.
A B
E B
ठीक आहे, ठीक.
C
D
काय नाही म्हटलं, आता
D
D
जळगावलाच गाडी थांबली.
E
D
दहा
E
E
पाच दहा मिनिटं उशीर झाला.
F
L I
H sorry G G G म्हण. झालं, एवढंच म्हणतो तो.
हा,
एफ म्हणत पर्यंत म्हणतो आणि जी पासून बोलतच नाही तो, परत मग विसरून जातो.
आमच्या मागे म्हणून. ठीक आहे, हो.
आता दार लावून घेतो, मच्छर येता म्हणून दार लावून घेतो.
हॅलो.
बुक करून कसं जा शक्यतो
हा बोल.
काव्या बाबाला रस देते.
तुला नाही लागत वाटतं.
मला ते पाहिजे आता, एवढंच खायचं होतं मला.
जा रे.
तर आता पीठ मुरलं आहे चांगलं, तर आपण आता पराठे थापून करूया. मी असा हा रुमाल घेतला आहे, त्यावरती थोडंसं पाणी शिंपडलं आहे आणि पाण्याचा हात करून थापून घ्यायचं. मस्त पाण्याचा हात लावून थापून गोल आकार द्यायचा. हे बघा, झाला आहे रेडी. आणि मध्ये असे होल करायचे. तवा तापला आहे, त्यावर थोडंसं तेल टाकूया. आता तेल तापलं आहे, त्याच्यावरती आपण असा रुमाल टाकायचा आणि हा रुमाल काढून घ्यायचा.
मम्मी काय करते? छान मस्त वास येतोय.
तुला खायचंय का? बघ, हे बघ, मी पराठे तयार करते भोपळ्याचे.
हा,
तू भोपळ्याची भा भाजी नाही खात ना भोपळ्याचे, आता पराठे खाशील तू.
मला आवडते पराठे.
आता सारखं हलवू नको. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि हे असं पलटायचं रुमाल, आणि रुमाल हळूच काढून घ्यायचं. थापून खूप छान येतं. मेन म्हणजे थापून केलं तर ना चव छान येते, म्हणजे हाताची चव छान येते. म्हणलं जातं ना ते हाताने केलं की हाताची चव त्यामध्ये उतरते. थापून केलेलेच आईंना पप्पांना आवडतं. हे बघा किती मस्त होत आहे. यावरती तेल टाकायचं परत, एकदम छान. हे बघा अन्वितला आवडलं तर परत मागायला आलाय. आवडलं दद्दू तुला? छान छान झालंय ना? थांब देते हा बाळाला मी. पप्पा कसं झाला आहे पराठा? आवडलं का तुम्हाला?
पराठे एकदम सुंदर झाले. खूप दिवसात पराठे खाल्ल्यामुळं माझ्या मनाला खूप अतिशय आनंद वाटला. अतिशय छान झाले पराठे.
आई तुम्हाला आवडलं का?
मी अजून खा.
टेस्ट करून सांगा ना कसं झालंय.
अन्वितला आवडला आहे ना?
अन्वितला खूप आवडलंय, तो परत मागून घेतला.
दीदीला आवडला का बघ ग? कसा आहे? छान आहे का?
हम्म.
काय आवडलं तुला? पराठा आवडला की चट?
कसं झालंय आई?
थांबा अजून मी खाल्लं नाही.
हे दोघं त्यांना खाऊच नाही देते. तिकडं ती काव्या बसली आणि इथं हा अन्वित बसलाय.
हम्म.
पप्पांना तर आवडले, आता आईंना बघू.
मस्त झाला.
पराठा आईंना पण आवडला.
नुसतं मस्त नाही, छान. बऱ्याच दिवसात पराठे केल्यामुळे त्याची चव तुझ्या जिभेवर रेंगाळू राहिली.
छान झाला आहे.
तर सगळ्यांना पराठा आवडला. हे बघा अन्वितला तर खूप आवडलाय, तो तर बघा कसं खातोय.
हम्म.
आणि मेन म्हणजे आज तो तिखट खातोय, त्याला खूप आवडला तो.
खा.
हम्म.